अंबड पोलीस स्टेशन हद्दीतील राजे छत्रपती संभाजी स्टेडियमच्या जवळ पानटपरी विक्रेत्याने एका पन्नास वर्षीय मद्यपीला मारहाण केली आहे. यामध्ये त्याचा मृत्यू झाल्याची माहिती मिळते. जादा किमतीने सिगारेट का विकतो यामुळे मद्यपीने टपरी चालकाशी वाद घातला. टपरीतील साहित्याची नासधूस केली. याचा राग आल्याने टपरी चालकाने काठीच्या सहाय्याने केलेल्या मारहाणीमध्ये या मद्यपीचा मृत्यू झालाय. सिडकोतील राजे संभाजी स्टेडियमच्या पाठीमागील बाजूला रस्त्याच्या कडेला दिव्यांग टपरी चालक बापू सोनवणे यांची पानटपरी. दुपारी दोन वाजेच्या सुमारास विशाल भालेराव हा मद्यपी तरुण नशेत सोनवणे यांच्या टपरीवर आला. यावेळी दहा रुपयांची सिगारेट टपरी चालकाने अकरा रुपयाला दिली. याचा राग आल्याने भालेराव याने टपरी चालकाला शिवीगाळ करत टपरीतील साहित्याची नासधूस केली. यावेळी टपरी चालकाने भालेराव याला काठीच्या सहाय्याने जबर मारहाण केली. भालेराव याच्या डोक्यातून मोठ्या प्रमाणात रक्तस्राव होत असल्याने त्याला खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. मात्र उपचारादरम्यान भालेराव याचा मृत्यू झालाय. या घटनेची माहिती मिळताच अंबड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश हांडे यांनी तात्काळ घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. याबाबत पोस्टमॉर्टम रिपोर्ट नंतर कारवाई केली जाणार असल्याची माहिती अंबड पोलिसांनी दिली आहे. Star twenty four fast न्यूजसाठी दीपक आंभोरे सह गौरव पाटील, नाशिक.